जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हा आहे सोलापूरचा भुईकोट किल्ला. तुम्हाला या किल्ल्याची एक गमतीदार गोष्ट मी आज सांगतो. पंधराशे तेवीसमध्ये बुऱ्हान निजामशाह हा अहमदनगरचा बादशाह होता आणि विजापूरची सत्ता इस्माईल आदिलशाहकडे होते. त्यावेळेस निजामशाह आणि आदिलशाह यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध होते, म्हणून आदिलशाहच्या कन्येचा विवाह निजामशहाशी झाला. ह्या सोलापूर किल्ल्यावर हा विवाह संपन्न झाला. आदिलशहाने तेव्हा हा किल्ला निजामशहाला हुंड्यात दिला असं ठरलं, पण लग्नानंतर आदिलशहाने तो किल्ला काही त्याला दिला नाही. त्यामुळे आदिलशाही आणि निजामशाही यांच्यामध्ये वैर झालं. पुढे कालांतराने मित्रांनो हा किल्ला निजामशाहीमध्ये आला. त्यावेळेस अहमदनगरची राजकन्या चांद बीबी हिचा विवाह आदिलशहाशी ठरला आणि आदिलशहाची बहीण हदिया सुलताना हिचा विवाह मुर्तुजा निजामशाह याशी ठरला. हा ह्या वेळी मात्र निजामशहाने सोलापूरचा किल्ला आदिलशहाला हुंड्यामध्ये दिला. अशी ही गमतीदार गोष्ट कशी वाटली तुम्हाला? तुमचा अभिप्राय नक्की मला द्या. जय शिवराय.